जानव्हीला बिग बॉसच्या घराबाहेर काढलं. आताच प्रोमो आलाय आणि त्यामध्ये रितेश भाऊ जानव्हीला खूप ओरडतायत की तुम्ही सगळ्यांना म्हणता ना घराबाहेर काढेन घराबाहेर काढेन, आता मी तुम्हाला घराबाहेर काढतो, दार उघडतोय, बाहेर निघा. हो, जानव्ही घराबाहेर जाणार. हे ऐकून खरंच मला आनंद झालाय की ज्या पद्धतीने तिने पॅडीदादांचा अपमान केला होता ना की तुम्ही ओव्हर ऍक्टिंग करत आलाय, त्याचा मला खूप राग आला होता. आणि सगळेच सेलिब्रिटीज वगैरे ना ह्याच्या अगेन्स्ट बोलत होते की रितेश भाऊ तुम्ही यावर काहीतरी बोललं पाहिजे. आणि जानव्ही खूप चुकीची बोलली होती. आता सिद्धार्थ जाधव सुद्धा बोलले की जानव्ही खूप चुकीचं बोलली, आमच्या पॅडीदादांना ती अशी नाही बोलू शकत, त्यांचं करिअर त्यांनी ऍक्टिंग करण्यामध्ये, आपलं मनोरंजन करण्यामध्ये घालवलं. मोठ्या कलाकारांना आपण असं नाही बोलायला पाहिजे आणि त्याची शिक्षा तिला मिळायला हवी होती आणि त्याची शिक्षा तिला आता मिळतीये हे पाहून मला खरंच खूप आनंद झाला. मागच्या वेळी देखील जानव्ही वर्षाताईंच्या करिअर बद्दल बोलली होती, त्यावेळेस पण तिला विकेंडच्या वारवर रितेश भाऊ खूप ओरडले होते की तुम्ही त्यांच्याबद्दल असं कसं काय बोलू शकता. त्यावर ती खूप सॉरी सॉरी बोलली होती, रडली पडली होती, पण तरी सुद्धा यावेळी तिने पॅडीदादांच्या करिअर बोलली आहे, त्यामुळे तिला घराबाहेर काढलं हे खरंच खूप योग्य केलंय. आणि मी तुम्हाला आता सांगणार आहे की आज विकेंडच्या वारमध्ये काय काय होणार, सो प्लीज व्हिडिओ लास्ट पर्यंत नक्की बघा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. खरं तर जानव्हीला घराबाहेर काढण्यासाठी खूप सारे कारण आहेत. एक तर वर्षाताईंचं, आता पॅडीदादांचं, आणि कालच्या एपिसोडमध्ये तिनं आर्याला धक्का दिला. आर्या तिचं ब्लँकेट ओढण्याचा प्रयत्न करत होती, त्यावेळेस सरळ सरळ ती आर्याला अशी जोरात मागे ढकलत होती. पण त्यावेळेला बिग बॉस म्हटले की आर्या आणि जानव्ही तुम्ही भांडणं करू नका, तुम्ही फिजिकल झालं तुम्हाला घराबाहेर काढण्यात येईल. पण त्यावेळेला आर्यानं तिला टच पण नव्हता केला. आर्या तिचं ब्लँकेट ओढत होती आणि जानव्हीनं पूर्ण तिला धक्का दिला होता. हे मला खूप चुकीचं वाटलं आणि यावर काहीतरी शिक्षा तिला व्हायलाच पाहिजे होती. आज बघूया जानव्हीला कोणत्या कोणत्या विषयावर बोललं जात आहे. आणि मला असं वाटतंय सगळे मिळून आर्यांना टार्गेट करत आहेत, कारण स्वतः काल निक्की आर्याच्या जेवणावरून बोलली, त्याचं मला खूप वाईट वाटलं. एखाद्याच्या जेवणावरून कसं कोणी बोलू शकतो ना? ती सरळ सरळ बोलली की तिने डाळ जास्त घेतली आहे, बाकीच्या लोकांना पुरणार नाही. अरे हे काय? पण याच्या विरोधात बी टीम वाले काल उभे राहिले. अंकिता बोलली, धनंजय दादा बोलला, फक्त अभिजित बोलला नाही. स्वतः पॅडी दादा सुद्धा बोलले की तू जेवणावरून तू तिला अशी नाहीच बोलू शकत. हे खूप चुकीचं होतं. आणि तरीही निक्की सॉरी म्हटली नाही. उलट ती म्हणते की नाही, मी जानव्हीची ड्युटी होती ना, ती माझी मैत्रीण आहे ना, मग तिच्या ड्युटीमध्ये काही कमी पडलेलं मला नाही चालणार म्हणून मी बोलले. अगं पण तू आधी बघ तरी की आहे की नाही, वस्तू सगळ्या आहेत की नाही जागेवर. एवढे सगळा स्वयंपाक करून सुद्धा काय आर्या उपाशी पोटी झोपली, हे बघून मला खूप वाईट वाटलं. आणि खरंच मला जरी कोणी जेवणावरून बोललं असतं ना, माझी नंतर जेवायची इच्छाच झाली नसती. यावर तुम्हाला काय वाटतं, निक्कीने केलं ते चूक की बरोबर? प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा. मला तर हे बिलकुल नाही आवडलेलं. जेवणावरून बोलू शकता यार एखाद्याला. आणि इकडे चालू आहे अभिजितचं आणि आर्याचं वेगळंच भांडण. एवढं सगळं झालं, आर्या बी टीम मधली आहे, अभिजित बी टीम मधला आहे, बी टीम मधले सगळेजण बोलले की आर्या जेवण कर, हे जे निकीने केलं ते खूप चुकीचं केलं, पण तरीही अभिजित उठला नाही. अभिजित तिला काहीही बोलला नाही. खरंच यामध्ये आर्याचं आणि अभिजितचं जे भांडण झालं हे होतंय की अभिजित निकीच्या जवळ आहे म्हणून काल आर्याला अभिजित बोलला नाही, हे खूप मोठं रहस्य आहे. ऍक्च्युली हे रहस्य नाही, हे खूप क्लिअर आहे की तो निकीच्या जवळ होता आणि निकीनं आर्याला बोलल्यामुळे तो काल आर्याशी चांगलं बोलला नाही. ते एका ग्रुपचे होते, त्यांनी एकमेकांसाठी स्टँड घ्यायला हवं होतं आणि आर्यासाठी तर घ्यायलाच हवं होतं, पण जेवणावरून कसं कोणी बोलू शकतं. आणि खरंच मला आर्याबद्दल खूप वाईट वाटते की बिचारी एकटी पडली आहे. ह्यांनी सगळ्यांनी मिळून तिला सपोर्ट करायला पाहिजे, कारण आर्या ज्या पद्धतीने आता गेम खेळतीये ना, मला खूप आवडते. आणि आता चक्क सूरज चव्हाण आर्याला सपोर्ट करतोय, यावर आज नक्कीच बोललं जाईल असं मला वाटतं. कारण सूरज ज्या पद्धतीने बोलला ना, त्याचे वाक्य सध्या खूपच ट्रेंडिंग आहेत की हे लोक गरीबावरच अत्याचार करतात. खरंच हे लोक असेच करतात, हे निकीचं सगळं काही सहन करून घेतात आणि आर्याला कुणीच साथ देत नाही. आर्या खरं बोलण्याचा प्रयत्न करते, जशाशी तसं वागण्याचा प्रयत्न करते, ते हे आर्याला सपोर्ट करत नाहीत. मला वाटतं आर्याला सपोर्ट केला पाहिजे आणि आजच्या विकेंडच्या वारवर हे रितेश भाऊ नक्की या विषयावर बोलतील. आणि आर्याचा गेम मला आवडलेला आहे, आर्याचा गेम सगळ्यांना आवडतोय, यावर प्लीज कमेंट करा तुम्हाला काय वाटतं. आता आपण बघूया जान्हवी घराबाहेर जाते की नाही. खरं तर प्रोमोमध्ये कंप्लीट दाखवलंय की तिला दार उघडले आणि ती जायलाच पाहिजे, पण ते बिग बॉस आहेत, ते काहीही करू शकतात. सो आजचा विकेंडचा वार पाहूयात आणि मग ठरवूयात काय होतंय. पण मला असं वाटतं जान्हवी घराबाहेर जायलाच पाहिजे. तुम्हाला काय वाटतं प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you guys, तुम्ही हा व्हिडिओ लास्टपर्यंत पाहिला. प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you so much.